माढा लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदानाचा उत्साह असला तरी सुद्धा दुपारी मात्र मतदार बाहेर पडताना दिसत नाहीयेत. मोहिते पाटील घराण्याचा गड मानला जाणाऱ्या अकलूजमध्ये सदाशिवराव माने महाविद्यालयाच्या मतदारसंघामध्ये दुपारच्या वेळी अगदी तुरळक मतदार पाहायला मिळत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातही मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. मी सध्या फलटणमधल्या लिंबोरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी मतदारांनी मोठ्या प्रमाणात रांगा लावलेल्या आहेत. तरुण मतदार असतील, महिला असतील, वृद्ध असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी मतदानासाठी रांगा लावलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकताय कशा पद्धतीनं या ठिकाणी लोक जे आहेत ते मतदानासाठी आलेले आहेत. ही रांग जी आहे याच्यावरूनच आपल्याला लक्षात येऊ शकतंय की केवढा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. सकाळपासूनच सर्वच स्तरातील जे मतदार आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि मतदान करत आहेत. शांततेनं मतदान जे आहे ते पार पडावं यासाठी यंत्रणा, पोलीस यंत्रणा आहे तीही सुसज्ज आहे आणि मोठा उत्साह या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह कैलासपुरी, झी मीडिया, फलटण, माढा.